तर मंडळी, कालच्या भागात तुम्ही बघितलं असाल की मुंबई ते कोल्हापूरचा प्रवास पावसामुळे फुल खडतर झालो. त्यामुळे आता हे जरा नाश्ता वगैरे केलं तेव्हा काय त्याला बरा वाटला. पण तुमका दाखवत आहे आता नाश्ता काय काय आहे. तर चला, तर हे मस्त की पनीर तंदुरी, परत काय म्हणतात त्याका सोयाबीन तंदुरी, असं खूप काय मेनू होते. आणि लाईन तर मरणाचीच होती. तर म्हटलं चला एक एक थोडं थोडं खाऊया. खात खात मस्तपैकी नवरदेवाचो आणि नवरीबाईचो Dance बघत होतो. खूप मजा आली. सेटअप वगैरे एकदम क्लास होतो. तर म्हटलं चला यांचा झाला तर आपला अजून पोटात काय गेला नाही, तर आधी जरा पुढे जाऊया. तर मित्रांनो, ह्या काय आता माका सांगा, ह्या काहीतरी वेगळाच होता माझ्या जीवनातला. त्यात काजू काय होता आणि काय काय टाकत होते, किशमिश विशमिश काय डांबरा सगळा काय ना काय टाकत होते. तर मी सगळा खाल्ले. पुढे गेले, मस्त की पाणीपुरी होती. म्हटलं चला ही पण जरा टेस्ट करूया. तर सतरा अठरा खाल्ले. त्यानं वाईच पुढे गेल्यानंतर बाबा बाबलो बाबा आता एका सोडता नाही, आता आपला फेवरेट आहे. त्याका म्हटलं बाबा चल एवढे मागे लावून ठेवलं तर बाबा पटकन माका दोन तरी दे. फायनली माझा नंबर इलो आणि माका त्याने दिले. तो माका देत होतो एक, त्याका म्हटलं बाबा माणूस बघून तरी दे. शेवटी दोन दिले, पण त्यातलं वरचा चीज पाडवले. म्हटलं शिरा पडान दे. सगळा खाऊन झाला तरी माझा काही पोट भरायचं नाव घेत नव्हतं. नंतर माझी नजर गेली मागच्या साठी. नंतर समजलं की मागच्या साठी काहीतरी ह्या, तर काय ह्या काय ना, तर मी तुमका उद्याच्या भागात कळवतलंय. आणि लग्न वगैरे कसं आता उद्या आपण बघूया. तर भेटूया पुढच्या भागात.